नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने महायुती पुन्हा एकदा सत्तेत आलेली आहे. म्हणजे लाडक्या बहिणींचा प्रतिसाद हा महायुतीला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मिळालेला आहे. प बहुमतामध्ये त्या ठिकाणी महायुती सरकार स्थापन होत आहे. म्हणजे महिन्याकाठी महिन्यांना जे काही पंधराशे रुपये जे भेटत आहेत त्यामध्ये आम्ही वाढ करून एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीकडून निवडणुकीदरम्यान करण्यात आली होती. तर आता पुढील महिना डिसेंबरमध्ये महिलांना पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार, कारण घोषणा तर आता एकवीसशे रुपयाची केली गेली होती. आता सरकार स्थापन होईल. सरकार स्थापन झाल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे की एकवीसशे रुपये द्यायचे ते सरकार त्या ठिकाणी ठरवणार आहे. पण जे काही पंधराशे रुपये जे महिन्याला महिन महिलांच्या अकाउंटवरती जमा होतात ते डिसेंबरच्या पंधरा तारीख किंवा तीस तारखेच्या आतमध्ये ते पंधराशे रुपये जमा होतील. पण जर सरकारने त्याचा एकवीसशे रुपयाचा जी आर जर मंजूर केला किंवा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आला किंवा त्यासाठी जो एक्स्ट्राचा जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध केला तरच महिना महिन्याला महिल महिलांना त्या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा हप्ता येऊ शकतो. अन्यथा जो काही पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे एक हजार पाचशे रुपयाचा तोच महिला महिलांना त्या ठिकाणी अकाउंटवरती जमा होणार आहे. कारण सरकार स्थापन होईल, सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ निर्णय होईल किंवा जी आर प्रसिद्ध करण्यात येईल शासनाकडून, तेव्हाच एकवीसशे रुपये त्या ठिकाणी महिलांना देण्यात येणार आहेत. अन्यथा एकवीसशे रुपयेचा हप्ता हा मिळणार नाही. पंधराशे रुपयाचा जो काय हप्ता आहे तोच महिलांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. म्हणजे डिसेंबरच्या पंधरा तारीख किंवा तीस एकतीस डिसेंबरच्या अगोदर महिलाच्या अकाउंटवरती पंधराशे रुपयाचा हप्ता हा जमा होणार आहे. फक्त जर सरकार स्थापन झालं आणि त्यांनी लवकरात लवकर जर जी आर मंजूर केला एकवीसशे रुपयाचा तरच महिलांना त्या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा हप्ता त्या ठिकाणी भेटू शकतो, अन्यथा पंधराशे रुपयाचाच हप्ता त्या ठिकाणी महिलांना भेटणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.